आज आज या ठिकाणी स्वर्गीय सीतामाई गोविंदराव पाटील यांच्या स्मरणार्थ जो आपण या लातूर जिल्ह्यामध्ये उपक्रम चालू केलेला आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस पासून जे पुण्यश्लोक अहिलेदेव होळकरांची तीनशे जयंती साजरी झाली हा उपक्रम आपण संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये मग शहर असेल वाडी तांडा ग्रामीण भागापर्यंत तीनशे पानपोळे करण्याचा आपला हा निश्चय आहे त्याचाच आज भाग म्हणून या ठिकाणी पानपुळीचं उद्घाटन शुभारंभ आज आपण या ठिकाणी करत आहोत खरं पाहिलं तर पुण्यश्लोक अहिलेदेवी होळकर यांनी त्यांच्या राज्य कारभारामध्ये अनेक असे उपक्रम राबवले होते ते जनतेसाठी होते त्याचबरोबर ते, ते उपक्रम पशुपक्षी असतील प्राणी असतील यांच्यासाठी होते आपण पाहिला पाहिला असेल की भारतभर जर आपण भ्रमंती केली त्यांचा विचार त्यांच्या विकासाचं कार्य जर पाहिलं मग ते दिल्ली असेल मथुरा असेल म्हणजे सांगण्याचा उद्देश की त्यांनी जे अनेक मंदिरं तर बांधलीच बांधली हजारो त्याच बराबर बरोबर प्राण्यांसाठी त्यांनी अनेक ठिकाणी पानपुयाची निर्मिती केली एवढंच नव्हे जे पशुपक्षी असतात त्यांना अन्नधान्याची व्यवस्था केली म्हणजे जे शेत असतात ते शेताच्या शेत त्यांनी राखीव ठेवली गेली त्याच्यावर हक्क फक्त पशुपक्ष्यांचा असायचा एवढं महान त्यांनी कार्य केलं आणि तोच आपण त्यांच्या विचाराचा एक वारसा एक आपल्याकडून काहीतरी व्हावं निमित्ता या निमित्तानं अशा पानपुयाची निर्मिती या लातूर जिल्ह्यामध्ये करत आहोत आपणही सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त कसं पानपोळ्या करता येतील मग ते माणसासाठी असतील किंवा प्राण्यांसाठी असतील हे आपण केलं पाहिजे आज या ठिकाणी आपण सर्वजण आला त्याबद्दल सर्वांचा आभार तसेच आमचे जे मार्गदर्शक आहेत धनराजी मानेसाहेब यांनी गेल्या वीस वर्षापासून या शहरामध्ये पाण्या पाणी पानपोळीची व्यवस्था त्यांनी केली होती असा उपक्रम आपण सर्वांनी म्हणून पुढे घेऊन जायचा आहे आणि अहिल्या देवींच्या वर्षभर आपल्याला हा उपक्रम हा कार्यक्रम आहे धन्यवाद घोषणा देतो राजमाता पुण्यश्लोक श्लोक कैलादेवी होळकरांचा राजमाता पुण्यश्लोक श्लोक कैलादेवी होळकरांचा राजे मल्हारराव होळकरांचा राजे यशवंतराव होळकरांचा एकोट असो जय एकोट टिल्कोट जय मल्ला टिल्कोट टिल्कोट जय होळकर यांच्या 30 व्या जयंती निमित्त देशासाठी योगदान देणाऱ्या सर्व महापुरुषांना कोटी कोटी सात या यावर्षी पुणे लोक आयलाजी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त देशभर त्यांच्या कार्याचा जवळून अनुभव येण्यासाठी हो त्यांच्या कार्याची अनेक कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून लोकमाता पणविश्रो कायदा देवकर यांच्या जयंतीनिमित्त तीनशे पानपोया चालू करण्यासाठी लातूर जिल्ह्यामध्ये गाव तिथं पानपोई हा उपक्रम राबवण्याचा संकल्प या जयंती महोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी स्वर्गीय सीतामाई गोविंदराव पाटील यांच्या स्मरणार्थ पुण्यशिडो कायलादेव होळकर मुख्य प्राण्यासाठी आणि मानवासाठी मनुष्यासाठी या पानपोईचं उद्घाटन या ठिकाणच्या आमच्या मातोश्री यांच्या हस्ते झालेलं आहे आणि ही पानपोई अनेक लोकांच्या उपयोगी येत असल्यामुळे पुण्यशिरो देव होळकर यांच्या कार्याचा खरोखरच अभिमान विमान उपक्रम या लातूर जिल्ह्यामध्ये दे राबवण्यात येत आहे तरी सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या अभियानामध्ये सामील होऊन प्राण्याची सेवा ज्या पद्धतीनं महापुरुषांनी केली त्यांचाच एक आदर्श घेऊन आपण करावा एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो या ठिकाणी ॲडव्होकेट अन्नराव पाटील यांच्या घरासमोर त्यांनी बांधल्यापासून असते तर अधिकृतपणे यावर्षी पुण्यश्लोक देवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्ष जयंतीनिमित्ताने लातूर जिल्ह्याच्या जयंती उत्सव समितीने एक निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीनशे आणि जास्तीत जास्त हजार अशा एकूण पानपोया गाव तिथं पानपोई गाव तिथं पानवटा या प्रकारची संकल्पना आमचे मित्र धनराज माने ज्यांनी की आजपर्यंत समाजासाठी आतापर्यंत काम करत आलेले आहे यांनी संकल्पित केलेल्या या कार्याला आज या ठिकाणी परिपूर्णता येण्यासाठी म्हणून ॲडव्होकेट रामनारराव पाटील यांच्या मातोश्री सीताबाई गोविंदराव मातोश्री यांच्या समर्थन समर्थनात या ठिकाणी पानपुडचं उद्घाटन सविस्तरपणे झालेलं आहे आणि या निमित्ताने जे सर्व समाजबांधव आणि जे आता ज्यांनी नारळ फोडला अशा मातोश्री जे बुलढाण्याहून आल्या यांचंही या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत करतो आणि इथून पुढे लातूर जिल्ह्यामधली पहिली पानपोई हे माननीय कलेक्टर ठाकूर मॅडम आणि ॲडव्होकेट अन्नराव पाटील यांच्या माध्यमातून पुण्यश्रो कायदेव होकर चौक या ठिकाणी सुरुवात केली आणि तेव्हापासून गावोगाव अशा प्रकारच्या पाणपोया निर्माण होत आहेत त्याबद्दल लातूर जिल्ह्यातल्या गाव तिथं सर्व प्रत्येक सरपंचाने आणि त्या परिसरातील लोकांनी आपापल्या परीनं आपल्या घरासमोर आपल्या शेतामध्ये गुराढोरांना पाणी पाजविण्यासाठी माणसाला पाणी पिण्यासाठी अशा पद्धतीच्या पाणीफया निर्माण कराव्या एवढं मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपितो जय हिंद जय भारत जय मल्हार